बातमी आहे Maval लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाकड परिसरातील गावभेट दौऱ्याची. महायुतीकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना मावळातून तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर श्रीरंग बारणे यांनी आपल्या प्रचाराला त्याचबरोबर गावभेट दौऱ्याला जोरदार सुरुवात केलेली पाहायला मिळते. त्यानिमित्ताने गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी श्रीरंग आप्पा बारणे यांनी वाकड परिसरातील विविध ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ व आजी माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या घरी भेट देऊन प्रचाराला या परिसरात सुरुवात केली आहे. त्याचबरोबर वाकड येथील ग्रामदैवताच्या मंदिरात देखील आप्पा बारणे नतमस्तक झालेले आपल्याला पाहायला मिळते. आप्पा बारणे यांच्या समवेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आप्पा बारणे यांच्या गावभेट दौऱ्यादरम्यान आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी स्वतः आप्पा बारणे व त्यांच्या कार्यकर्त्यांची बातचीत केली आहे. पाहूयात.
Maval लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली असून आपण पाहू शकतो की प्रत्येक दिवशी जे आहे Maval लोकसभा अंतर्गतील गावात जाऊन भेटीगाठी असेल, त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी असेल ते सुरू आहेत. आज वाकडमध्ये आप्पा बारणेंचा दौरा आहे. आपल्यासोबत स्वतः आप्पा बारणे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आप्पा, काय सांगाल, कशा पद्धतीने हा दौरा सुरू आहे? तुम्हाला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्ही पायाला भिंगरी लावल्यासारखं तुम्ही प्रत्येक गावागावात फिरताय. आज वाकड परिसरात आहे, काय सांगाल?
Maval लोकसभा मतदारसंघातल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आज मी वाकडमध्ये आहे. प्रत्यक्षपणे जाऊन भेटी घेणे हा कार्यक्रम आता सध्या चालू आहे आणि उमेदवारी अर्ज भरल्यानंतर रॅलीतून, प्रचार फेरीतून आम्ही जाणार आहे. नंतर सभा देखील होणार आहे. आज मी वाकडमध्ये आहे आणि नागरिकांच्या भेटी घेतोय. प्रचंड प्रतिसाद खरं तर नागरिकांचा मिळतोय. गेले 10 वर्षामध्ये केलेली कामं त्या अनुषंगानं लोकांना सांगून मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम उमेदवार म्हणून मी करतोय.
कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आपण पाहतोय? कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, भेटीगाठी सुरू आहेत, मोठ्या उत्साहाने ते तुमच्या प्रचारात सहभागी होतात. ते नेमकं काय वातावरण आहे?
पहा, देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष देशाची जी प्रगती आहे त्याच्यामध्ये नागरिक त्याच्यावर समाधानी आहेत आणि गेले जवळपास 20 महिने राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे राज्य सरकार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, विकासात्मक झालेली कामं नागरिकांपुढे घेऊन जाऊन आम्ही प्रचार करतोय. विरोधी पक्षांकडे दाखवण्यासारखं काही नाही एकतर. दुसरी गोष्ट, देशामध्ये त्यांची सत्ता येणार नाही, राज्यामध्ये त्याची सत्ता येणार नाही आणि नागरिक सत्तेच्या बाजूने किंवा विकासाच्या बाजूने नागरिक आहे असा पूर्णपणे या मतदारसंघाचा कौल दिसतोय.
आपण जर पाहिलं तर येत्या 2-3 दिवसात म्हणजेच 22 तारखेला तुम्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कशा पद्धतीने नियोजन असणार आहे? साधारण कोण कोण राज्यातले प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे?
मी उमेदवारी अर्ज दाखल करताना मला असं वाटतंय की राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या संदर्भामध्ये येतील.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब सकाळी 10:30 वाजता शिर्डीचा आमच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी जाणार आहे. त्याच्यानंतर माझा अर्ज दाखल करण्यासाठी ते येतील. थोडा वेळ जरी झाला तरी ते नक्की येतील. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा यांनी वेळ दिलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमतील. खंडोबा माळाच्या इथं आकुर्डीला तिथनं आम्ही मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी PMRD ऑफिसला जाणार आहे.
मागच्या वेळेस तुमच्या समोर पार्थ पवार होते, तुम्ही देखील मागच्या तुमच्या मेळाव्यामध्ये आवाहन केलं होतं पार्थ पवारने की तुम्ही या माझ्याबरोबर प्रचार करा, तुम्ही देखील त्यांना आमंत्रित करणार होता. काय नेमकं बोलणं झालंय, येणार आहेत का पार्थ पवार?
हे पहा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये पूर्णतः प्रचारामध्ये सहभागी झालेला आहे. आपल्याला ज्ञात असेल की पार्थ पवारच्या मातोश्री बारामती मतदारसंघातून उमेदवार आहेत आणि त्यांनी स्वतः फोन करून कार्यकर्त्याला माझ्या प्रचारामध्ये सहभागी व्हा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे.
दादा, आपलं नाव काय, काय सांगाल? आप्पा आज या ठिकाणी प्रचारासाठी आले होते, तुमच्या भेटीगाठी सुरू आहेत, काय वातावरण नेमकं कार्यकर्त्यांमध्ये?
मी माजी डेप्युटी सरपंच राजाभाऊ उत्तम शेठ भुजबळ गेले 20-25 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. तेव्हापासून श्रीरंगाप्पाचं कार्य जे आहे ते आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आप्पांचं आमच्या शिवशेजारी थेरगावला ते राहतात आणि या ठिकाणी वाकड असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या भागातलं त्यांचं कार्य, त्यांचं नगरसेवक पद मिळाल्यापासून दोन वेळा नगरसेवकाला त्यांचा टर्म झाला आणि तेव्हापासून लोकनेते म्हणून त्यांचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये नावलौकिक आहे.
एकंदरीत यंदाच्या वेळेस काय वाटतंय, काय विश्वास वाटतोय तुम्हाला, साधारण कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, निवडणूक कशी पार पडेल?
निवडणूक एकतर्फीच होईल. हा, श्रीरंगाप्पा बारणे चांगल्या मताने निवडून येतील.
पण मागच्या वेळेस
पेक्षा लीडने येतील.
पण
कारण या वेळेला राष्ट्रवादी आहे, त्यांच्याबरोबर असणारी त्यांची शिवसेना आहे आणि BJP आहे.
बरोबर.
तेव्हा लोकांना बदल हवा आहे आणि विकासाच्या कार्यामुळं ते नक्कीच चांगल्या मार्काने पास होतील.
दादा, काय वाटतंय एकंदरीत वातावरण पाहता, आप्पा आज या ठिकाणी आले होते, भेटीगाठी सुरू आहेत, मेळावे चालू आहे वेळोवेळी, कसं वाटतंय तुम्हाला?
महायुतीचा उमेदवार आप्पांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर केली त्यावेळेसच आप्पांचा खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे. कारण या पिंपरी चिंचवड शहर असेल, मावळ लोकसभा मतदारसंघ असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची खूप मोठी ताकद याच ठिकाणी आहे आणि त्या ताकदीचा फायदा श्रीरंग आप्पांना नक्कीच होईल. त्यामुळे आमचा उमेदवार याच ठिकाणी विजयी होणार आहे.
यंदा जर आपण पाहिलं तर कुठेतरी आप्पांची ताकद वाढलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण मागच्या वेळेस त्यांनी पार्थ पवार सोबत निवडणूक लढवली होती. आज आता त्यांचीच राष्ट्रवादी जी आहे महायुतीत सामील झालेली आहे. कसं पाहताय याच्याकडे?
महायुतीमुळे खरं तर आपणला गेल्या वेळेस पार्थ पवार यांचा ते प्रतिस्पर्धी होते, तरी सुद्धा आप्पा भरघोस मतांनी त्याच ठिकाणी निवडून आलेले आहेत. कारण आप्पांचा कामाचा जो झंझावात आहे, तळागाळापर्यंत गावोगावी रस्ते विकास आणि पाणी पुरवठा याच्यावर आप्पांनी जास्त भर दिल्यामुळं ते परिचित आहेत, अपरिचित असे नाही. आणि त्यांनी जवळजवळ 3 ते 4 वेळा संसद रत्न हा पुरस्कार पटकावला. त्याच्या मागचं कारण त्यांच्या मागच्या कार्य करण्याची पद्धत, त्याच्यामुळे त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. हेच ओळखून येतं की आपण आप्पा हे किती कार्यक्षम खासदार आहेत, याच्यातूनच हे दिसून येतं.
दादा, तुमचं नाव काय?
राहुल हिवरकर.
काय वाटतं, यंदाची निवडणूक जर आपण पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी निवडणूक आहे. उद्धव ठाकरेंकडून संजोग वगैरे तर आप्पा बारणे हे शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून मैदानात आहेत. काय वाटतं, एकंदरीत वातावरण पाहता कशा पद्धतीची ही निवडणूक पार पडणार आहे?
एकंदरीत महायुतीचे उमेदवार आप्पासाहेब यांचा कामाचा जो ग्राफ वरती चढलेला आहे आणि त्यासोबतच महायुतीचे जे तसं तुम्ही म्हणत होता पार्थ पवार राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, त्यांच्यासोबत BJP आणि त्यांनी कामाचा केलेला जो प्रगतीचा मार्ग दाखवलेला आहे, त्याच्यामुळे एकतर्फी ही निवडणूक आप्पा नक्की जिंकणार याचा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याच पद्धतीने त्यांनी जो आतापर्यंतचा कार्यकाल केलेला आहे त्यांना बघून नक्कीच लोक त्यांना भरघोस मताने विजय करतील याचा आम्हाला नक्की नक्की आणि नक्की आम्हाला आशय आणि त्यांना त्यांना आमच्याकडनं आधीच शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी येणाऱ्या लोकसभेमध्ये त्यांना भरघोस मताने निवडणूक लढवून त्यांना लीड मिळेल आणि ते नक्की जिंकतील.
समोर जे उमेदवार आहे त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता कामाची प्रगती बघता सरकार महायुतीचे आहे आणि आणि त्यांनी जे केलेले काम आहे ते खरोखर उल्लेखनीय आहे आणि त्या कारणाने आप्पा हे जे आहेत हे एकतर्फी निवडून येतील याचा आम्हाला नक्की आणि नक्की विश्वास आहे.
काय सांगाल, वाकड परिसरामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार मावळ लोकसभा मतदारसंघातून आप्पा बारणे जे आहे दौरे करतात आहे, गाव भेटी सुरू आहेत, नेमकं कशा पद्धतीने आजचा दौरा पार पडतोय?
आज या ठिकाणी वाकड परिसरातून या ठिकाणी आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये जवळपास 90% प्रत्येकाशी गाठीभेटी झाल्यात. आज वाकड शहरातला वाकड हा भाग राहिला होता, त्यामध्ये मेन मेन जे आपले नागरिक असत त्यांच्याशी आप्पा भेटी गाठी घेत आहेत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये काही उद्योजक असतील, काही शेतकरी कुटुंबातले असतील, काही माजी नगरसेवक असतील, त्यांच्या या ठिकाणी गाठीभेटी चालू आहे. काही महत्वाचे व्यक्ती असेल, कारण की या व्यक्तींचं ज्या समाजामध्ये काम आहे त्यांच्या मागं जवळपास 5,000 10,000 पर्यंत 20,000 पर्यंत मताधिक्य आहेत. अशा व्यक्तींशी गाठीभेटी करून आणि सर्व सामान्य नागरिकांशी प्रत्येक विभागाशी या ठिकाणी आपा भेटीगाठी करत आहेत.
एकंदरीत जर आपण वातावरण पाहिलं तर समोर देखील संजोग वगैरे त्यांचं पण गावभेटी सुरू आहेत, आप्पांचं पण सुरू आहे. कसं पाहताय, येत्या 22 तारखेला आप्पा जे आहे फॉर्म भरणार आहेत, त्यावेळेस कसं वातावरण असणार, नेमकं काय नियोजन आहे?
त्यावेळेस वातावरण तर आनंदात असेल, आपल्याला दिसन भगवमय वातावरण झालेलं असेल, कारण की पुढे जे उमेदवार आहेत त्यांना अजून कोणता उमेदवार त्यांची उमेदवारी ज्यावेळेस फॉर्म भरन त्यावेळेस ते खऱ्या अर्थाने ते उमेदवार आपल्याला निश्चित होतील. आणि या ठिकाणी आपणचे जे विकास काम आहे ते विकास कामाच्या जोरावर प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांमध्ये राहणारा व्यक्ती म्हणतोय आपणला कोणताही घमंड नाही किंवा कोणताही स्वार्थ नाही, निस्वार्थपणे प्रत्येक नागरिकांचे सर्वसामान्यांचं काम आतापर्यंत आपण केलेले आहे. असंच प्रामाणिकपणे कार्यकर्ते पण त्याच ताकदीने कामाला उतरलेले आहेत. आणि फॉर्म भरायच्या दिवशी ज्या ठिकाणी आपल्याला कळस एक सर्वसामान्यपासून तर शेतकरी कुटुंबातील आणि इतर राहणाऱ्या सर्व नागरिक या ठिकाणी आपणचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहतील.
दादा, काय सांगाल, तुम्ही देखील आपण बरोबर वेळोवेळी फिरतात आहे, गावभेटी सुरू आहेत, पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत सुरू आहे, काय नेमकं वातावरण आहे? एकंदरीत जर आपण पाहिलं तर नागरिकांकडनं कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय पॉझिटिव्ह वातावरण आहे, नागरिकांकडनं खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. जागोजागी आम्ही जिथे जिथे जातोय तिथे आप्पांचं स्वागत केलं जात आहे. जागोजागी नागरिकांमध्ये देखील खूप उत्साह आहे की बाबा आप्पासारखा एक व्यक्ती, चांगला व्यक्ती पुन्हा एकदा लोकसभेत जाणार आहे, त्यामुळे अतिशय चांगलं आणि पॉझिटिव्ह वातावरण आहे.
दादा, यंदाची निवडणूक तुम्ही कशी पाहताय? कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत असणार आहे, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वगैरे तर शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे, एकंदरीत दोघांमधली लढत कशी पाहताय तुम्ही?
ना, आप्पांची हॅट्रिक तर होणारच आहे, हे तर काय कुणाला चुकलेलं नाहीच आहे. की आप्पा जे आप्पा ते आप्पाच आहेत. म्हणजे अजून आता एका तरी 10 वर्षे सगळ्या नागरिकांशी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे कसं की जे आज नागरिकांच्या तोंडातून एकच येतंय की पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्या धरणांमध्ये पाणी कमी पडलेलं आहे.
बर बर
आप्पांनी ज्यावेळेस 2014 मध्ये पहिला पवना धरणाचा विषय त्यांनी धरला, 3 लाख काहीतरी ट्रक त्यांनी गाळ काढला. आज आपल्याला हे पाणी 5 महिने पुरण काटा वाढला, 5 महिने पुरण आपल्या धरणामध्ये, की नागरिक त्याच्यामध्येच एवढे खुश आहेत की वास रे वास.
आता जर आपण पाहिलं तर हो, मागच्या वेळेस पार्थ पवारांचा मोठा पराभव केला होता, पण यंदा पार्थ पवार स्वतः महायुतीमध्ये सामील आहे.
ते फक्त आप्पाच
आपण देखील त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही महायुतीमध्ये या. काय वाटतं, फॉर्म भरायच्या दिवशी आपल्याला पार्थ पवार आपण सोबत दिसतील?
पार्थ पवार तर दिसणारच, ते काय आप्पा म्हणजे आप्पाच आहेत, त्यांच्या पुढे कोणी नाही. फक्त एक की सगळे नागरिक आणि सगळे आपली जनता आप्पांवर खुश आहे की आप्पांनी पहिले धरणाचं ते जे पाण्याचा प्रश्न होता तेवढा तो मेन त्यांनी मिटवला तेवढा.